निवडणुकीचा आजचा जवळपास शेवटचा दिवस आहे. गेल्या काळाचा जर विचार केला तर या ठिकाणी भाजपची सत्ता राहिलेली होती. यंदा महायुतीमध्ये पहिल्यांदाच आपण निवडणूक लढतोय. कशा पद्धतीचे चित्र, काय विश्वास वाटतोय?
या ठिकाणी आपण पाहिलं असेल की निवडणूक प्रचार असेल किंवा निवडणुकीच्या सभा असतील, रॅली असतील, याच्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी आघाडी घेतलेली आहे. आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये आता पर्ची वाटणे, रिक्षा लावणे, अपंग असतील, वृद्ध लोक असतील, यांना मतपेटीपर्यंत आणणे याच्याकरता आमची ही बैठक होती आणि त्या पद्धतीची आखणी आता कार्यकर्त्यांमध्ये आम्ही केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आपण जर पाहिलं तर 75पैकी 12 सीट ह्या पहिलेच अफवा झालेल्या आहे. त्यामुळे इथे महायुतीची सत्ता येण्याला आम्हाला काही अडचण वाटत नाही.
पण आपण जर विचार केला तर राज्यात पहिल्यांदाच आपली महापालिका जी असेल ती पालकमंत्री या नात्याने तुम्ही 150 कोटी रुपयाचा निधी या महापालिकेसाठी दिला होता. त्याच्यामुळे या सर्व गोष्टींचा परिणाम होऊन महायुतीच्या बरोबर लोक राहतील असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चितपणाने आता आपण पाहिलं असेल शहराच्या काही मध्यभागी निश्चितपणाने कामं कमी झाल्यामुळे लोकांमध्ये थोडी नाराजी आहे. पण काही एरियामध्ये आम्ही पैसे दिले, कॉलन्या एरियामध्ये पैसे दिले, त्यामुळे काही ठिकाणी लोकांमध्ये या गोष्टीचा दिलासासुद्धा आहे की DPDCमधून काही कामं झाली. पण आम्ही आता लोकांना आश्वासित केलं आहे की केंद्र, राज्य आणि जिल्ह्याची सत्ता ही ज्या पक्षाकडे असते त्याच पक्षाकडे जर आपण दिले तर आता मागच्या काळात आम्ही 150 कोटी देऊ शकलो. त्यामुळे लोकांना हे माहिती आहे की पुढच्या काळातही आपल्याला सत्ता आली तर पैसे मिळतील आणि कामं होतील. त्यामुळे आम्हाला आशा वाटते की लोक आम्हाला 100% पदरामध्ये घेतील.
मुंबई महापालिकेची निवडणूक पण यंदाच्या चुरशीची झाली आहे. दोन ठाकरे बंधू विरुद्ध महायुती असा सामना पहिल्यांदाच या ठिकाणी होतोय. काय वाटतंय भाऊ, काय
नाही, तिथे महायुतीचा झेंडा फडकेल.
कारण आदित्य ठाकरे म्हणतात की महापालिकेची सत्ता असताना नव्याण्णव% निधी जो होता तो सत्ताधाऱ्यांना दिला होता, मात्र तरी पण मुंबईमध्ये एक पण मुंबई प्रेमी मंत्री नाही असं ते म्हणतात. काय बघता?
ते त्यांच्या म्हणण्याला अर्थ नाही, लोकांचा कल काय याला म्हणायला अर्थ आहे. त्यामुळे मला नाही वाटत की असं काही होईल. 100% महायुतीची सत्ता येईल, 130च्या वरती जागा येतील.
राजकारणात खूप गोल मारलेत आम्ही, 16 तारखेला निकाल पण आमच्या बाजूने लागेल असं राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे म्हणतात. मुंबई महापालिका
प्रत्येकाला वाटतं की आपली सत्ता येईल, पण शेवटी जनतेचा कल महत्त्वाचा आहे ना. 16 तारखेला सगळं समोर येईल, त्याच्यामध्ये मी आपल्याशी बोलेल.
भाऊ, नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेराव घातलेला होता काल संध्याकाळी 9 दरम्यान आणि तिथं थोडासा गोंधळ देखील झाला.
हिंदू जनसभेला पेडणेकरांनी उमेदवारी दिली, त्याच्यासाठी पण गुन्हे दाखल असं तिथे म्हणजे संताप व्यक्त केला तिथं.
मला तिथलं काही माहीत नाही, पण आता तिथल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं असेल तर त्यांच्यामध्ये काय असेल तथ्य, त्याच्याशिवाय या गोष्टी होत नाही. पण त्यामध्ये गिरीश महाजनांनी त्यांना काय समजवलं हे मला माहीत नाही.
भाऊ, एकनाथ खडसे म्हणतायत की या ठिकाणी महायुतीची की गुंडांना उमेदवारी देण्यात आली.
आणि त्यांच्याकडे तर सगळे पंढरपूरचे वारकरी आहे ना, टाळच असतो त्यांच्या गळ्यात. केसेस ह्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या असतात. काही लोकांवर आंदोलनाच्या केसेस आमच्या कार्यकर्त्यांवर आहे. अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्ही जर गुंड म्हणत असाल तर नाथाभाऊंवर बी मागच्या काळात अशा केसेस झाल्या होत्या. मग ते गुंड होते का? नाही. मुख्यमंत्र्याच्या गाडीवर ते आणि आम्ही एकाच वेळेस कुदलो होतो विलासराव देशमुख साहेब असताना. त्या अशा केसेस तुम्ही गुंडांच्या व्याख्येत पकडत असाल तर ही बाब चुकीची आहे.
तो शिंदेचे उमेदवार जे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदेच्या घरी आज रेड निवडणूक आयोगाने छापा टाकलेला आहे. छाप्यानंतर त्यांची अचानक प्रकृती पण बिघडली अनिल शिंदे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे.
कोणाची
कुठले?
मला नाही.
मुंबई.
तो ते ह्यावेळेस जर बघितलं निवडणुकीमध्ये तर भाजपा नेहमी भाजपच्या शिवसेना असं हिंदुत्व आपण असं सांगितलं जातं हिंदुत्वांच्या वेळेस.
हो.
मात्र अकोट, छत्रपती संभाजीनगर आणि काही ठिकाणचा विचार केला तर MIM सोबत युती केलेली आहे. अकोटमध्ये पण तसंच झालं की 5 MIMच्या नगरसेवकांनी भाजप
निश्चितपणाने असं करणं इतकी चुकीचं आहे आणि त्यांनी त्याच्या पद्धतीने कारवाई केलेली आहे. आणि MIM हा या विषयाशी विषय यायलाच नको या मताचा मी पण आहे आणि ते पण आहे. पण जर स्थानिक आमदारांनी हे केलं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन, नोटीस त्यांना बजावण्याचं आश्वासन मुख्यमंत्री मोदींनी दिलं आहे आणि याच्या पुढे असं होऊ नये याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांनी MIMच्या स्थानिक गटामध्ये पाया पडतानाचा देखील एक व्हिडिओ व्हायरल होतोय. कुठेतरी MIM सोबत आमची मैत्री नसल्याचं पण भाजपकडनं म्हटलं जातं, पण मात्र व्हिडिओ एक मोठा व्हायरल झालेला आहे.
पाया पडत होते की पाय ताणत होते मला माहीत नाही.
व आज धुळ्यामध्ये निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे.
मग असे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आपण पाहिला असेल की फेब्रुवारी 30च्या आत सगळे निकाल व्हावे, त्या आधारावर मग आता ही प्रक्रिया होणं साहजिक आहे.
एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार सत्तेसाठी काहीही करायला एकत्र आहे. लाडक्या बहिणीला पैसे दिले मात्र भाई हा कसाई निघाला. या सरकारने 1500 रुपये दिले मात्र राज्यात महागाई वाढवली आहे, असं एकनाथ खडसे म्हणतात.
खर्चेच आता सगळ्यांना महाग झाले, त्यामुळे त्यांनी स्वस्ताही महागाई काहीच करू नये, शांततेत मुक्ताईमध्ये दर्शन घेत राहावं.
हो, ते भाजपच्या अण्णामलाईंनी मुंबईला बॉम्बे म्हणल्यावरून जो आहे विरोधक टीका करतायत, सत्ताधाऱ्यांमध्ये पण चुरचुरी आहे. भाजपचे आमदार परत म्हणतो की आता मुंबईला बॉम्बे म्हणण्याची जी जुनीच सवय आहे आता त्याच्यावरून मनसे म्हणतंय मग चेन्नईला आम्ही मद्रास म्हणतो तर चालेल का?
बॉम्बे म्हणणं उचित नाही आहे, पण आता बाहेर राज्यातला माणूस किंवा इकडचा माणूस येऊन जर तो बोलला असेल मुंबई बॉम्बे, तर त्यांनी ती दुरुस्ती केलं पाहिजे. त्याला समजवण्याचं काम आमचं सगळ्यांचं आहे. पण मुंबई ही आमची अस्मिता आहे आणि त्यांनी मुंबईच म्हटलं पाहिजे.
त्याच्यावरून संजय राऊतांना म्हणताय की संजय राऊतांना संताप व्यक्त केला आहे की तू गांडू आणि शंडे आहेत बुवा तुम्ही, तुमच्या तोंडात बॉम्बे तर येतच कसं बुवा, तुम्ही तामिळनाडू पोलीस हसतात.
ते म्हणूच नाही ना, त्यांनी पहिले या राज्यामध्ये येताना मुंबईला मुंबईच म्हटलं पाहिजे आणि या गोष्टीशी आम्ही नकार देत नाही.